अरे या सरकारचं करायचं काय? अरे या सरकारचं करायचं काय?
रायगड जिल्हा रोहा तालुका येथे दिनांक 9 ऑगस्ट 2018 रोजी कडेकोट बंद पाळण्याची हाक देण्यात आली होती. परंतु मराठा समाजाच्या कार्यकर्त्यांनी हजारोच्या संख्येत महिला व पुरुष एकत्र येऊन सर्व व्यापारी व व्यावसायिकांना सांगण्यात आले की उद्योग, व्यवसाय किंवा शाळा कॉलेज बंद करू नका, आम्ही आमच्या मागण्या गांधी मार्गाने सरकारकडून घेऊ. मराठा समाजाचे अनेक मोर्चे आतापर्यंत काढले, परंतु हा सरकार फसवा आहे, त्यामध्ये अनेकांचे प्राणसुद्धा गमवावे लागले. आज रोहा येथे अनेक गावागावातून समाज बांधव आले होते. नुसते समाज बांधवच नाही तर प्रत्येक जाती धर्माचे लोक व लोकप्रतिनिधी आज रोहा मराठा समाजाच्या ठिय्या आंदोलन करता उपस्थित होते. आजच्या आंदोलनात सरकारच्या विरोधात अनेक मान्यवरांची भाषणे झाली. यामध्ये एकच ब्रीदवाक्य होते की या सरकारचे करायचे काय, खाली डोके वरती पाय. अशा या सरकारला एवढेच नव्हे तर मराठा समाजाची जाग यावी म्हणून आज प्रत्येक गावागावातून भजनी मंडळ येऊन टाळ व मृदुंग व भजन गाऊन सरकारचा निषेध केला. रोहा तहसील कार्यालय येथे घोषणा देत मोर्चा धडकला व तेथे उपस्थित रोहाचे प्रांत अधिकारी रवींद्र बोंबले व तहसीलदार सुरेश काशीद यांना ठिय्या आंदोलनाचे निवेदन देण्यात आले. जोपर्यंत सरकार आम्हाला आरक्षण देत नाही तोपर्यंत आम्ही माघार घेणार नाही, कारण हे सरकार फसवे आहे असे सर्वच मराठा बोलत होते. आंदोलनामध्ये कोणताही अनुसूचित प्रकार घडू नये म्हणून रोहा पोलीस स्टेशनकडून कडेकोट बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श मनामध्ये ठेवत 18 पगड जातीला बरोबर घेऊन आज समाज एकोप्याने त्या ठिकाणी आपल्या मागणीसाठी शासन दरबारी जात आहे. मी आपल्या माध्यमातून शासनाला इतकीच विनंती करतो की अधिक समाजाचा त्या ठिकाणी अंत पाहू नये.
लवकरात लवकर ज्या काही मागण्या आहेत आरक्षणाच्या संदर्भात असतील, त्यांच्यावर जे काही गुन्हे दाखल करण्यात आले ते रद्द करण्याच्या संदर्भात असतील, या मागे घ्याव्यात. आणि त्याचबरोबरच भरतीच्या संदर्भात जी काही प्रक्रिया या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री महोदयांनी नुकत्याच झालेल्या नागपूरच्या विधिमंडळामध्ये त्यांनी ज्या काही जाहीर केल्या त्या तिकडे त्या अंमलबजावणीमध्ये आणाव्या.
सरकारला आमची एवढीच विनंती कळकळीची आहे का सरकारने आमचं मराठा आरक्षणासाठी काहीतरी हालचाली कराव्यात आणि त्यांनी पुढचं पाऊल उचलावा, नाहीतर मराठा आरक्षण हा भडकला तर सरकारला खूप महागात पडेल. हे आमची गोरगरीब आया बहिणींची सर्वांची म्हणजे सरकारला कळकळीची विनंती आहे.